नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण येणारे तीन सण जे आहेत, होळी, संत तुकाराम महाराजांची बीज आणि रंगपंचमी यांचे वैज्ञानिक दृष्ट्या आणि धार्मिक दृष्ट्या काय महत्व आहे हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळी. होळी ही फाल्गुन शुक्ल पंधरा म्हणजे दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस आहे, चोवीस रोजी आहे. वैज्ञानिक दृष्ट्या होळीचे महत्व काय आहे, चला तर मग जाणून घेऊया. उन्हाळा सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारे निघतात. घराभोवती पानांची कुजलेली घाण तशीच असेल तर ती आरोग्याला हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक आहे. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नसते, ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने प्रणाम करणे म्हणजे होळी. ऋतुराज वसंताचे आगमन म्हणजे होळी. हा सण कसा साजरा करतात? या दिवशी अंगणामधील थोडी जागा सारवून म्हणजे शेणाने सारवून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गौऱ्या, त्यामध्ये एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्या भोवती लाकडे गौऱ्या रचतात. त्याची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. ग्रामीण भागामध्ये सगळेजण एकत्र येऊन गौऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक ठिकाणी होळी करतात. पूजा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून नंतर त्यामध्ये नारळ अर्पण करतात. खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. तर स्वामी समर्थांच्या प्रत्येक सेवेकराने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेमध्ये एक छोटी होळी पेटवावी. नंतर हातामध्ये पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी होळीचे पूजन करीत आहे असा संकल्प करावा. यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी. पंचोपचार पूजा करून नैवेद्य समर्पित करावा. खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद घ्यावा. तसेच घरात उपद्रव करणाऱ्या जीव म्हणजे जीव कीटकांच्या म्हणजेच झुरळ, डास, ढेकूण वगैरे इत्यादींच्या कणकेच्या आकृत्या करून त्या होळीमध्ये टाकाव्यात, म्हणजे त्या जीवाणू नष्ट होतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणाचा उद्देश आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. व्हिडिओला एक लाईक करा. संत तुकाराम महाराजांची बीज फाल्गुन कृष्ण दोन दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संत तुकाराम महाराजांची बीज आहे. संसारामध्ये राहून परमार्थ करण्याचे असे धरा व्रत ज्या महान संतांनी जगाला शिकवले त्या देहू निवासी श्री संत तुकाराम महाराज यांचा सदेह वैकुंठाला जाण्याचा हा दिवस. या दिवशी सर्व सेवेकरांनी श्री तुकाराम महाराजांनी स्वर्गातून धाडलेल्या अभंगाची Marathi संस्कृत Marathi संस्कृती Marathi अस्मिता या ग्रंथाचे वाचन करावे. त्यांनी दिलेल्या अनमोल अनमोल ज्ञानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. सॉरी. रंगपंचमी. आता आपण रंगपंचमीचे वैज्ञानिक दृष्ट्या आणि शास्त्रीय दृष्ट्या काय महत्व आहे हे मी तुम्हाला सांगतो. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. रंगपंचमी फाल्गुन कृष्ण पाच दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. रंगपंचमी हा होळीचा पाचवा दिवस आहे. या दिवशी सर्वांशी वैमनस्य सोडून प्रसन्नतेने रंग उधळायचे असतात. होळीमध्ये रंग खेळण्याची प्रथा आहे. आपले शरीर सात धातूचे व सात रंगांचे बनलेले आहे. म्हणूनच इंद्रधनुष्य सर्वांना आनंददायी वाटतो. आपल्या शरीराला विविध रंगांची आवश्यकता असते. त्या रंगांची कमतरता असल्याने आपण अनेक उपाय करतो. त्याऐवजी सर्व रंगांचे मिश्रण होळीत रंग खेळण्याने होते. पण रंग कोणते तर साग, पळस, शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेला गुलाल असे रंग वापरावे. पळस वृक्ष तर अत्यंत गुणकारी आहे. पळसाच्या समिधा यज्ञामध्ये जाळतात, कारण ती कठोरता, कठीणता याची कसोटी आहे. म्हणून आयुर्वेदामध्ये पळसाचा डिंक, चाल, फळ, फूल, पान यांचा विविध औषधांमध्ये वापर करतात. अशा रंगांमध्ये भिजलेले कपडे शरीरावर राहिले तर ते रंग शरीरात रंध्रातून शोषून शरीरातील स्नायूंना मिळतात व येणाऱ्या हिवाळ्यातून उन्हाळ्याकडे वाटचाल करताना होणाऱ्या रोगांना प्रतिबंध होतो. पण आजकाल होलिकोत्सवाचे स्वरूप अत्यंत बीभत्स झाले आहे. चोऱ्या करणे, आग लावणे, शेण मातीचा मारा करणे. आशा झा मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्स मध्ये अवश्य सांगा. नमस्कार. स्वामी सेवेच्या पुस्तकातून मी तुम्हाला ही माहिती देत आहे. अत्यंत छान व असे अत्यंत सुंदर असे हे पुस्तक आहे. हे पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये प्रत्येक सणवाराची माहिती असते. प्लीज कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.
पाहू शकता तुम्ही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण कुठे होतो? चोऱ्या करणे, आग लावणे, शेण मातीचा मारा करणे, चांगल्या रंगांऐवजी आरोग्याला घातक असे रसायन मिश्रित रंग वापरणे, या सर्वांमुळे सणाचा विपरीत परिणाम होतो. ऋतुसंधी काळामध्ये उत्पन्न होणाऱ्या सर्दी, पडसे, गोवर, कांजण्या, त्याच्यावर त्वचारोग यावर उपाय न होता आपल्याला बरेच अपाय होतात. या सणाविषयी एक अशी कथा आहे, मी तुम्हाला सांगतो. फाल्गुन मध्य पंचमीला भगवान श्रीकृष्णाने गोकुळातील सर्व स्त्री पुरुषांना एकत्र करून रंगपंचमीचा उत्सव संपन्न केला होता. जीवन अनेक रंगांनी नटलेले आहे. ते आत्म आत्मविश्वासहीन नसावे. ते सप्तरंगांनी, संगीताने व परस्पर प्रेम संबंधाने खुलावे हा सं हा संदेश देण्यासाठी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. रंगपंचमीच्या निमित्ताने विविध रंगांचे आरोग्यदृष्ट्या, योगशास्त्रदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या अर्थ जाणून घेतले पाहिजे व त्यानुसार उपयोग केला पाहिजे. खालील रंग आपणास काय सुचवतात ते पाहू. लाल रंग हा आपल्याला शक्ती आणि स्फूर्ती देतो. पिवळा रंग ऐश्वर्यता आणि प्रसन्नता देतो. नारंगी रंग हा भक्ती देतो, तर हिरवा रंग प्रभावशाली समृद्धी देतो. निळा रंग शांती आणि आकाशाचे प्रतीक आहे. तर यापैकी तुम्हाला कोणता कलर आवडतो तुम्ही अं सांगा तुम्ही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? हाय, नमस्कार, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आकाश हे शब्दांचे प्रतीक आहेत. शब्दांचे रूपांतर गाण्यात झाल्यास झोप येते. योगशास्त्र सांगते की पिवळा रंग मूलाधार चक्र, नारंगी रंग मणिपूर चक्र, लाल रंग अनाहत चक्र, जांभळा रंग आज्ञा चक्र, हिरवा रंग सहस्रार चक्र जागृत करण्यास मदत करते. म्हणून प्रत्येक कार्यामध्ये रंगसंगती सांगितली जाते. लाल रंग स्फूर्ती देतो, हिरवा रंग तजेला देतो, थकवा दूर करतो, निळा रंग शांती प्रदान करतो. असे रंगांचे प्रभाव असल्यामुळे रंग खेळण्याची गंमत म्हणून नव्हे तर प्रत्येक पूजेमध्ये सुद्धा आसन, परिधानाचे कपडे असे असावे हे देखील सांगितले आहे. नमस्कार, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य सांगा. नमस्कार, प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आशा झा मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार आशा झा मॅडम, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, हाय, नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता मी तुम्हाला गीता भाष्य वाचून दाखवतोय. नमस्कार. प्लीज गीता गीता भाष्य अध्याय पहिला, विषाद योग. महाराज धृतराष्ट्रांनी या श्लोकातून संजयला विचारलेला प्रश्न आपणास वाटतो तितका साधा, सरळ, सोपा निश्चित नाही. या विचारलेल्या प्रश्नामध्ये खोच आहे. त्यांचा अत्यंत हेतू निराळाच आहे. जसे कुस्तीच्या आखाड्यामध्ये, कुस्तीच्या मैदानामध्ये कुस्ती खेळण्यास निघालेले पहिलवान मल्ल हे सर्वजण काय करताहेत असे बाहेरच्यांनी विचारावे, त्याप्रमाणे हा प्रश्न निरर्थक आहे. कारण की कुस्तीच्या आखाड्यामध्ये उतरलेले पैलवान मल्ल तेथे कुस्ती खेळणारच, यापेक्षा वेगळे काही करणारच नाही, हेही तितकेच खरे आहे. म्हणून धृतराष्ट्रांनी कुरुक्षेत्रात युद्ध युद्धासाठी रणांगणावर जमलेले योद्धे कौरव पांडव काय करीत आहे असा प्रश्न विचारला तर निरर्थक आहे, कारण ते स्वतः राजे आहेत. वस्तुतः खरेपणाने धृतराष्ट्र जरी आंधळा होता तरी पण बुद्धीने अत्यंत तल्लख होता, चाणक्य होता, धूर्त होता. आणि अशा चाणक्य बुद्धिमान राजाने असा बालिशपणाचा प्रश्न विचारणे समर्थनीय नाही. कारण युद्धभूमीवर अ, नमस्कार, तुम्हाला बोर होत आहे का? आपण नंतर वाचूया. श्री स्वामी समर्थ. अ, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला, काही नाही, मी माझं काम करतोय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, माझा आवाज येतोय तुम्हाला? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अं, आता आपण स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये काही प्रश्न उत्तरे आहेत ते विचारूया.
हॅलो. बसलो.
हे पाहू शकता तुम्ही.
हा. मनाकडे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हॅलो. मग सोमवारी जाणार आहे का तू? नाही, उद्या सुट्टी आहे ना, उद्या जाऊ नको.
श्री स्वामी समर्थ नमस्कार. का सर नमस्कार.
उद्या सुट्टी आहे,
नमस्कार.
नमस्कार.
तो जाणार नाही.
श्री स्वामी समर्थ.
आमची बेल बंद पडली. तुम्ही घेऊन दिलेली ती फ्लिपकार्टवरून
फ्लिपकार्टवरून मी घेऊन दिलेली,
हा, होईल ना, भाडं किती लागतं?
घेऊन दिलेली.
तुम्हीच घेतली होती ती. मी म्हटलंच माझ्या लिंकवर जरा क्लिक करा.
नाही, मी कॅन्सल करून तुमच्याच लिंकवर घेतली नंतर.
का हो, काय बोलता
तुम्ही रेफर केलं तीच घेतली मी.
याला.
मी सोडून दिलं ते.
हो, माझी साडे सव्वीसशे रुपये परत द्या.
हा, ते काय झालं, पाहतो मी तुला सांगतो, शंभर एक रुपये देतो, काय
देऊन टाकू चाळीस तारखेला.
चालतंय मग.
तर.
या ना,
किती तारखेला येऊ?
हा.
या ना चाळीस तारखेला या ना. एकोणचाळीसला या.
ते थोडं गडबड होईल थोडं आधी. थोडं अठ्ठावीस एकोणतीसला भेटले असते तर बरं झालं.
चव घालायला आली काय?
हा. ते काय आहे, सात नंबर बटनच
तुमची चव आहे का त्याच्यावरती सांगा.
नाही नाही, चव नाही ना.
दाबलं नाही, त्याच्यामुळं फोन लागत.
किती जण आहेत लाईव्ह?
आता सध्या एकोणचाळीस जण आहे. या ना.
हा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्स मध्ये अवश्य
हा, ते ते
नऊ जण पळून गेले मी आले आले.
श्री स्वामी समर्थ लिहा. हम्म. नाही, तसं काही नाही. आपण हरवलं ना तिकडं लगेच जास्त जण येते.
मी नवीन सेक्युरिटी आहे इथला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नाही, तू सांगत खरी.
का हो? बोला ना. काय म्हणता, बोला.
किती आहे
म्यूट करतो मग.
जाऊ दे आता, ते आहे दोन.
बोला ना.
काय बोलू? मला जॉबवरून काढलेले, माझा पगार दिलेला नाही.
काहीतरी बोला. कोणी?
तुम्ही हा?
हा.
म्यूट केलेले आहे.
काय तापला का?
तुम्ही मला शिकवता का? माझे पैसे द्या.
नेमके चाळीस तारखेला.
हा.
आता तुमच्या तारखा वाढत चालल्यात.
हा.
तुम्हाला सुट्टी का?
बघू आता
हो.
सुट्टी आहे कशाची?
सोमवारी जाईल ना मी तिकडं.
पंचेचाळीस तारखे.
नमस्कार, तुमच्या कॅलेंडरमध्ये पंचेचाळीस तारीख आहे का? कमेंट मध्ये अवश्य सांगा.
तुमच्या बावीस.
नाही माहिती.
पोरं आले का शाळेत?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
चांगलं दाढीचं दुकान सांगा संगमनेरमधलं.
दाढीचं जा ना त्यांच्याकडं, गोपाळ डॉक्टरांकडे जा ना. दाढ दाढ काढायची आहे ना?
दाढीचं.
दाढीचं जा तिथं जा ना, टेनूकडे जा ना आता.
कुठं? पिंपळाचं वडाचं.
हा, वडाच्या झाडाचे किती फायदे माहिती आहे तुम्हाला? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा वडाच्या झाडाचे फायदे. हे असं पुस्तक आहे, याच्यातून तुम्हाला मी माहिती सांगत आहे, पाहू शकता.
गेले सात जण माहीत पुस्तक बघितल्या बघितल्या.
हम्म
जागेवर गायब झाले.
हम्म.
तू बोलला का कमी होते. तू बोलू नको.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया लिंबाचे फायदे. लिंबाचा रस हा उष्ण, तीक्ष्ण, पाचक, आंबट, रुचकर व शौचास साफ करणारा असून वात पित्तनाशक आहे. लिंबाचा रस चार चमचे, सेंधवाचे चूर्ण दोन ग्रॅम, मिऱ्याचे चूर्ण दोन ग्रॅम व पादेलोण चूर्ण दोन ग्रॅम एकत्र करून घेतल्यास अजीर्ण व उदरशूळ कमी होतो. तर नमस्कार सर्वांना, अ होळीच्या हार्दिक शुभेच्छा, रंगपंचमीच्या देखील हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.